नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, संजय भाऊ राशनकर, अ, राहणार गेवराई, तालुका नेवासा यांच्या या डाळिंब अ, पिकाच्या प्लॉटवरती आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर नियोजन या झाडांचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. कॅनोपी मॅनेजमेंट असेल, नंतर ड्रीपचं मॅनेजमेंट असेल आणि बेडही बघा किती सुंदर पद्धतीने त्यांनी ठेवलेले आहेत. आणि फळं पण एकदम क्वालिटीमध्ये आहे, कुठेही कसे स्पॉट वगैरे काही दिसत नाहीत आपल्याला. मागील दोन महिन्यापासून जे अ, वातावरण बिघडलंय, अति पाऊस आणि या सगळ्या गोष्टी, एवढं सुद्धा हवामानाचा लहरी पण असून सुद्धा अतिशय अ, सुंदर अशी बाग यांनी या ठिकाणी जोपासली आहे. आपण त्यांना विचारूया की त्यांनी कसं कसं हे सगळं मॅनेजमेंट या ठिकाणी केलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
सांगा झाडाबद्दल तुम्ही आता काय कसं छाटणी कधी घेतली किंवा काय तुम्ही नियोजन करता, किती फूट बेड वगैरे आहे, सर शेतकऱ्यांना मार्गदर्शन द्या मला.
हां. नाही, अं, छाटणी आपलं आठ अठरा जानेवारीचं पाणी आहे. छाट अठरा जानेवारीला आपण छाटणी घेतली होती. अठरा जानेवारीला आपण बाहेर छाटणी घेतली.
धन्यवाद. बरं.
त्यानंतर आपली जे तुम्ही म्हणता तसं अंतर आपलं तेरा नऊचं आहे.
तेरा नऊ.
हां, तर दुई बेडमधलं अंतर हे सहा फूट आहे. म्हणजे म्हणजे खालचं बेडचं अंतर सहा फूट अंतर आहे असं.
हो, बेड चालतं सहा फूट.
आणि तर तो परवडत आहे म्हणजे
हा, लोक म्हणतात बुवा डाळिंब परवडत नाही किंवा आता हवामान असं झालंय, त्यात तुम्ही एवढी सुंदर बाग केली की त्याचा विषयच नाही की म्हणून मग मुद्दा म्हणून अजून सांगा तुमचं कसं कसं नियोजन राहिलंय.
म्हणजे हा हा असं हां. नाही, नियोजनला काही नसतं बागात, काहीच अवघड नाही. फक्त त्याचं जेव्हा लागतं तेव्हा ते पाहिजे त्याला.
हा हा पाहिजे तर बरोबर.
त्याचं वॉटर शूट आला तेवढं काढणं गरजेचं आहे. वरची आघाडी आली तेवढं काढणं गरजेचं आहे.
काढणं गरजेचं आहे,
त्याला जेव्हा खायला लागतं तेव्हा लागतं. त्याला फार थोडं लागतं पण टायमावर लागतं, वेळेवर लागतं.
टायमावर लागतं, बरोबर. वेळ महत्वाची. हम्म, हम्म.
बाकी काय ऑर्गॅनिक खत आपलं श- शेणखत भरपूर लागतं.
शेणखत भरपूर दिलाय.
एवढे प- बेसल गोष्टी जर सब जोपासले ना तर औषध कोणी कन्सल्टंट येऊन सांगतो हे मार त्याच्यावर ते मार, वातावरण बदललं हे मार ते मार, त्याच्यावर अशी पद्धतीनं बस बस.
हम्म, हम्म. हो हो, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही सेंद्रिय खताची जोर जास्त प्रमाणात दिली थोडक्यात, बरोबर.
हा, सेंद्रिय खतं आणि सेंद्रिय
किंवा केमिकल खतं थोडंसं कमी ठेवायचे आणि सेंद्रिय जास्त द्यायचे, बागाला एनर्जी द्यायची आपल्याला.
सेंद्रिय खत त्याचं खोड, डोकं आणि अं, पाय हे मजबूत असले तर ते सगळ्या वातावरणात सक्षम असं.
हो हो, सक्षम राहते. बरोबर बरोबर.
त्याचं खोडावरही काम केलं आणि डोक्यावरही काम केलं.
हम्म, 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 हम्म. साधारण आता झाडावर तुम्हाला किती फळं सांगू शक किती दिसते तुम्हाला?
तरी सव्वाशे ते दीडशे फळ आहे आपले.
सव्वाशे ते दीडशे फळं आहेत.
हा, आपल्याला जादा बी नाही अपेक्षा.
बरोबर.
सात वर्षाची बाग आहे, सात वर्षाची बाग आहे.
हा, बरोबर. सात वर्षाची बाग आहे. हम्म.
दोन कॅरेट माल असला बस भरपूर झालं.
बस भरपूर झाला. बरोबर.
कारण त्याच्या जीवापेक्षा जादा घेतल्यानंतर त्याच्यावर सगळं डिफिशियन्सी येणार.
हा, येणारच येणार शेवटी.
ओव्हरलोड घेतल्यानंतर.
हो हो, त्याला ताकद सगळी फळामध्ये गेल्यानंतर प्रॉब्लेम होणारच आहे.
हा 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 असं या पद्धतीनं.
बरोबर. तर तुम्ही फळांचंही मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवलंय, किती ठेवायचे काय पूर्ण प्लॅनिंग व्यवस्थित ठेवलंय, काही अडचण नाही.
हा, आणि मोकळं झाडाला हवा खेळती असली पाहिजे त्याच्यात.
हो हो हो, हा दिसतं ना proper अंतर.
जे the दडपा हा त्यांना हे असं झाड दिसलं ना, इकडून तिकडं झाड दिसलं पाहिजे.
हो, दिसलंच पाहिजे. बरोबर.
पण आजकाल शेती परवडत नाही असं म्हणतात, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? म्हणजे.
परवडत नाही. तुमचं नियोजन प्रॉपर महत्वाचं आहे. तुमचं नियोजन चुकलं तुम्हाला परवडणारच नाही. तुम्ही कोणचं पीक करा, पीक परवडणार हा शब्द नियोजनावर आहे आपले.
हो हो, नियोजनावर डिपेंड आहे. डायरेक्ट नुसतं म्हणून काही फायदा नाही आहे.
कोणत्या औषधावर डिपेंड नाही किंवा कोणत्या याच्यावर.
डिपेंड नाही.
तुम्ही नियोजन, त्याची साथ औषधाची किंवा त्या खताची, फर्टिलायझरची ही साथ आहे त्याला.
हो, औषध. हो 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 हो, बरोबर. आपलंच मुळात नियोजन महत्वाचं.
पण आपलं नियोजन महत्वाचं आहे त्याला. असं या परवडणारं गोष्ट ही आपल्या हिमतीवर आहे.
शंभर टक्के. हो हो हो, शंभर टक्के.
तुम्ही ॲव्हरेज काढल्यानंतर रेट काय असू द्या, परवडतच ना.
हम्म, हम्म, हम्म. परवडतंच परवडतंच. रेट चांगले असतील, आपण ॲव्हरेज चांगलं काढलं.
रेट रेटचा विषय सोडून द्या, तुम्ही फक्त उत्पादन काढा.
हो हो काढा, ते आपल्या हातात नाही रेटचं.
तुम्ही जेवढं गुंतवले ते डबल कधी बी
कधी पण आहे, कधी पण आहे, काही विषय नाही. आणि चांगले फळं असल्यावर, चांगला बागातल्यावर आपोआप रेट भेटणारच मार्केटमध्ये.
असं भेटणारच भेटणारच.
चांगलं फळ जर असेल तर काही विषयच नाही त्याचा.
असं असं
म्हणजे थोडक्यात त्याचा अभ्यास पाहिजे, मेहनत पाहिजे आणि अभ्यासपूर्ण मेहनत.
मेहनत पाहिजे. अभ्यास पूर्ण आधी पूर्ण शिकणे, त्याला कसं कापावं लागतं, कसं काढावं लागतं, त्या पद्धतीने तेवढं काम करणं गरजेचं आहे.
हो हो हो
ते असं वेळेवर करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
खरं आहे.
खरं,
वेळ निघून गेल्यानंतर करण्यात मजा नाही.
मजा नाही.
शेणखत घालायचं केव्हा घालायचं, आता घालण्यात मजा आहे का?
हां, नाही, प्रॉपर वेळेलाच झालं पाहिजे.
डिफि डिफिशियन्सी दिसल्यावर घालण्यात काही मजा आहे का त्याला?
हम्म, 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 हम्म.
त्या आधीच रेस्ट पिरियडमध्येच काय असेल त्याचं पोट भरून ठेवणे.
आधीच झालं. बरोबर. येस, परफेक्ट झाला आहे त्याला.